नांदेडमधील बनावट जन्मदाखला घोटाळ्याने खळबळ उडवली आहे या प्रकरणात स्थानिक नेते आणि अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा संशय भाजप नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केला आहे आज त्यांनी अर्धापूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस ठाण्याला भेट देऊन या घोटाळ्याचा तपास तीव्र केला चला जाणून घेऊया संपूर्ण रिपोर्ट नांदेडमधील बनावट जन्मदाखला प्रकरणाने सर्वांची लक्ष वेधले आहे अर्धापूर ग्रामीण रुग्णालयातून तब्बल ब्याऐंशी बनावट जन्मदाखले वाटप करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे पुणे पासपोर्ट कार्यालयाच्या सतर्कतेमुळे हा घोटाळा समोर आला या प्रकरणात रुग्णालयातील एका कंत्राटी कर्मचाऱ्याने नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांची बनावट सही आणि शिक्का वापरून हे दाखले तयार केल्याचा आरोप आहे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या घोटाळा स्थानिक नेते आणि अधिकाऱ्यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला आहे मंगळवारी त्यांनी अर्धापूर पोलीस ठाणे आणि ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन या प्रकरणाची चौकशी तीव्र केली सोमय्या यांनी येत्या दहा दिवसात या घोटाळ्यांची मोठी उलगड होईल असा दावा केला आहे या प्रकरणात बांगलादेशी कनेक्शन असण्याची शक्यताही तपासली जात आहे अर्धापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे एक मोठा घोटाळा झालेला आहे आता आता शंभर टक्के माझा विश्वास झाला आहे आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्वॉल्व आहेत पण माझा अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झालं आहे हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्व्हॉल्व आहे बसल्या बसल्या त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला नोंद घेऊन टाकली हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो हे भयानक आहे म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही कुठलाच पुरावा नाही असा लोकांनी येऊन यांना सांगितलं यांनी टाकलं महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटल मध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांची नोंद घेता येऊ शकते इतरांना तहसीलदार कडे जावं लागत किंवा नगरपालिकेत माझ्या दृष्टीने आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणार संबंधित अधिकाऱ्यांकडे कि इथला जो संबंधित स्टाफ आहे त्यांना ताबडतोब सक्तीच्या रजेवर पाठवावा नाहीतर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही आता त्यावेळेस देच। तपास सुरू आपण पोलीस स्टेशनला जातोय हिते मी जे पाहिलं तर निश्चितपणे जर माणूस असेल तर त्यांनी खोट काम करायची गरजच काय हॉस्पिटलला अधिकार काय आहे एकवीस वर्षाचा शिशू पर्यंत नवजात मुलांचीच नोंद घेणं बाकी असेल तर मॅक्झिमम एक वर्षाचं पण हिथेच जन्माला आलेलं मूल हे ज्यांचे एकोणी त्र्याण्णव असेल एकोणी त्र्याऐंशी असेल दोन हजार चार असेल दोन हजार सात असेल त्यांची यांनी नोंद घेतली आणि एवढी प्रदीर्घ चर्चा झाली हॉस्पिटलचा स्टाफ शंभर टक्के इन्व्हॉल्व आहे आता एक मी आपल्याला सांगितलं की त्यांनी वीस पर्सेंट पंचवीस पर्सेंट चाळीस पर्सेंट अरे तो जर हितला आहे तो सरळ तहसीलदारकडे जाऊ शकतो ना कारण देवेंद्र फडणवीस सरकारने नियम फार शिथिल केले की ज्या व्यक्तीचं जन्म प्रमाणपत्र नाही त्या रक्तात संबंध असलेले कुठलीही व्यक्ती वर खाली डावीकडे उजवीकडे त्याचे त्यांनी पेपर दिले आणि तो राहतो याचे कागदपत्र तर त्याला विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळेल मग त्यांनी हे करायची गरज काय आणि जे कागद टाकले ना कोरे कागद टाकले कॉम्प्युटर म्हणजे म्हणजे असंच काही पुरावा नाहीये तर त्याचा अर्थ या सगळे व्यक्ती आता पोलीस चेन्न दादा आपण जातात आहोत पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे <laughs> डी वाय एस पी यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्वॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्वॉल्व्ह आहे अशी माझी माहिती आहे आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण या पैसे नागरिकत्व देण्याचं पाप केलाय त्यांना आम्ही सोडणार नाही आतापर्यंत जो काही या प्रकरणामध्ये तपास झाला एक समाधानकारक तपास आहे का वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो महिना व्हायला आला वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या पाच दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार महाराष्ट्राचे अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते चर्चा झाल्यानंतर स्वयंमुख्यमंत्री आता <coughs> गृह मंत्रालयाने एस पी ना लक्ष द्यायला सांगितलंय एस पीने म्हणून पुढे तपास गतीने पुढे जाणार कोणी याला स्लो डाऊन करू शकणार नाही ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले आहे त्यांनी पण बनवा केली ना मग त्यांना आतापर्यंत आरोपी केलेला नाही ब्याऐंशी लोक कोणालाही मी तर सुटू देणार नाही आता या पोलिसांच्या बद्दल तुम्ही काहीच म्हणत नाही आतापर्यंत जो हो काही आता तपास आहे चार दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली हे तर सांगलं दादा

मी फक्त सोप्या भाषेत सांगितलं जो इथला नाही आहे ज्याच्याकडे इथलं काहीच कागदपत्र नाही आहे इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आहे असे ही लोक आहेत ते भारतीय आता ते तर शोधणार ना पोलीस ज्यांच्याकडे कागदपत्र नाही तुमच्याकडे आहे माझ्याकडे आहे सगळ्यांकडे आहेत यांच्याकडे नाही म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं आहे नांदेडच्या बनावट जन्मदाखला प्रकरणाने प्रशासन आणि राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहेत किरीट सोमय्या यांच्या भेटीमुळे या घोटाळ्याचा तपास आता अधिक गतीने पुढे जाण्याची शक्यता आहे येत्या काही दिवसात या प्रकरणात काय नवीन माहिती समोर येते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे